सज्ज.
होय, एक नंबर तासावलं प्रेक्षक.
ओ पुढे उभी राहिलेली काळा शर्ट, पांढरा शर्ट, टी शर्ट घातलेली काळा शर्ट, पाठीमागं जीन्सची पॅन्ट. अय पुढे जाणार, सुटला सेमी फायनल 4 सुटला आणि एकाना दुसऱ्याचं मात्र केलं. सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल 4 पळतोय. 4 मध्ये या ठिकाणी जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. कोण होत आहे शेवटच्या क्षणाला या ठिकाणी फायनल साठी पात्र? पड्याला कडेला डोंजे करा दाड्या अलीकडे सर्जा साध्य करून दाखवलं परत बाळानं.
गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या.
या ठिकाणी मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वाचला. पहलवान निखिल शेठ कोरडी आणि प्रवीण शेठ दसवडकर यांच्याकडून सुंदर अशी गाडी आणली संतून. त्याबद्दल संतूला 500चं बक्षीस आहे आणि समालोचन खात्यांना 500चं बक्षीस आहे.
या या बाहेर नाही या.
संतू ड्रायव्हर आपलं 500चं बक्षीस घ्यायला स्टेज पशी यायचं आहे.
गाड्या सोडून येणारे ऐकायचे का?
कॅमेरा दिसणार आहे की? अहो कॅमेरा दिसणार आहे की? हा, सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 1 मधून पाली गाडी आडवलनाथ प्रसन्न दांगवडी भोर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या बाळा ड्रायव्हर करंजे भोरकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.